चिमनवाडी येथील बाळू बनकर या शेतकऱ्याच्या कुटुंबाची आजची दुपार काहीशी वेगळी ठरली. त्यांना घराच्या आढ्यावर चक्क एक साप लोंबकळताना दिसला. सर्वांची धावपळ झाली. काही वेळानंतर त्यांनी गुंजाळवाडी येथील सर्पमित्र अक्षय वायकर आणि सोपान वायकर यांना फोनवरून पाचारण केले. दोघेही ताबडतोब दाखल झाले. मग सुरू झाला सर्प आणि सर्पमित्रांचा पाठशिवणीचा खेळ. साप पत्र्याच्या नळीतून आणि भिंतीच्या बिळांमधून वायकर बंधूंना हुलकावणी देत गायब झाला. दोघेही परत गेले. संध्याकाळी पुन्हा तेच दृश्य. साप आड्याला लोंबकळलेला, तोंडात उंदीर. पुन्हा वायकर बंधूंना फोन करण्यात आला आणि पुन्हा एकदा तोच पाठशिवणीचा खेळ सुरू झाला. साप अत्यंत चिवट, 2-3 वेळा हातात येऊनही सटकला. पण आता मात्र सर्पमित्रांनी चंगच बांधला. त्यांनी पहारीने भिंत फोडून थोडी जागा निर्माण केली. एक जण छताच्या वरून तर एक जण छताच्या खालून, अशा पद्धतीने त्यांनी सापास कोंडीत पकडले आणि अखेर अनेक तासांच्या थरारक प्रयत्नांनंतर या धामण जातीच्या सर्पास पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. संजय बनकर, सुखदेव मुळे, आशिष बाबू ढोले, विलास कुरे आदींनी सर्पमित्रांच्या या प्रयत्नांना सहाय्य केले. किशोर वारुळे, Maharashtra Maza, Narayangaon.
तिची इच्छा पूर्ण होऊ दे आता.
बाळू बनकर बोलतोय जेमनवाडीतून. सकाळी माझ्या घरात धामण दिसली 10 वाजता. त्यानंतर अक्षय वायकर आणि प्रशांत वायकरला मी बोलवलं, ते सर्व मित्र आहेत आणि त्यांनी ते पाहिलं. पाहिल्यानंतर मग ते सकाळपासून तर आत्तापर्यंत ती धामण पकडण्याच्या याच्यात होते. शेवट त्यांना आता भिंत फोडून ती धामण त्यांना काढता आली आणि त्यांनी पकडून आता पिशवीमध्ये ठेवलेली.
हे आमचे मित्र अक्षय वायकर आणि प्रशांत वायकर. आज सकाळी बाळू मारुती बनकर यांच्या घरामध्ये एक सर्प दिसला. सर्प दिसल्यानंतर त्यांनी लगेचच सर्पमित्र अक्षय वायकर असतील, प्रशांत वायकर असतील यांना कॉल केला आणि आज दिवसभर त्या सर्पाच्या पाठीमागं राहून पाळत ठेवून शेवटी आत्ता 9:30 वाजता तो सर्प पकडण्यात यश आले आणि ती धामण जातीचा सर्प आहे. तर हे सर्व करत असताना आमच्या चिमणवाडीपासनं 3-4 किलोमीटरवर असणारी गुंजवाडी ह्या ठिकाणी हे दोघंजण राहतात. बहुतेक वेळा ते सर्व सर्प पकडतात, पकडताना शूटिंग करतात आणि पुन्हा निसर्गात सोडतात, ही पण शूटिंग करतात. खरं वास्तविक ते हे पण मार्गदर्शन करतात का कोणत्याही सर्पाला घाबरलं नाही पाहिजे किंवा काय नाही पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे. त्याच्यामुळं जो नागरिकांमध्ये आता हे सर्प निघण्याचे जे प्रसंग उद्भवतात, खूप काही प्रमाणात घबराट चालू आहे. परंतु असे काही मित्र जर आपल्याबरोबर असेल तर ह्या असे सर्प जरी दिसले तर याच्यावरती हे सर्पमित्र आपल्याला सहकार्य करतात आणि ते पकडून पुन्हा निसर्गात सोडतात. त्याबद्दल आम्ही सर्वजण ग्रामस्थ ह्या दोघांचे आभार मानतो आणि यांना धन्यवाद देतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.